विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दारव्हा येथे भांडे सट वाटपादरम्यान कामगारांची गैरसोय, कामगारांकडून संताप व्यक्त, प्रशासनाच्या नियोजनावर सवाल. दारव्हा शहरात बांधकाम कामगारांसाठी भांडेसट वाटपाचा उपक्रम सुरू असला तरी या उपक्रमादरम्यान कामगारांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र समोर आले आहे. शंकर जिनिंग परिसरात भांडेसट घेण्यासाठी आलेल्या हजारो महिला व पुरुष कामगारांसाठी कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नसल्याने कामगारांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. भर उन्हात तासनतास रांगेत उभे राहावे लागत असल्याने अनेक कामगार अक्षरशः हैराण झाले. प्रशासनाकडून पिण्याच्या पाण्याची सोय, उन्हापासून बचावासाठी तात्पुरते शेड किंवा पाल, तसेच आपत्कालीन परिस्थितीसाठी प्रथमोपचाराची कोणतीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नसल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. विशेष म्हणजे वाढत्या उन्हाचा सर्वाधिक त्रास लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांना सहन करावा लागत असल्याचे दिसून आले. या संपूर्ण प्रकारामुळे प्रशासनाच्या नियोजन क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून इतक्या मोठ्या प्रमाणावर उपक्रम राबवताना मूलभूत सुविधांचीही व्यवस्था करता येत नसेल तर हा निष्काळजीपणा नाही का, असा सवाल कामगारांकडून उपस्थित करण्यात येत आहे. कामगारांनी प्रशासनाकडे तात्काळ पिण्याचे पाणी, सावलीची व्यवस्था व प्राथमिक उपचार सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा उपक्रमांचे आयोजन करताना नागरिकांच्या आरोग्य, सुरक्षितता आणि सोयी सुविधांचा विचार करून योग्य नियोजन करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
कशा वाटप करतोय काय नाटक करत आहे इथं? काय मग मारायचे पब्लिकले मारायला आणली का इथं? हा, इथं पब्लिक मारासाठी आणली का, जमा केली का? बारा वाजतापासून शटर बंद बंद करून ठेवलं. अहो, जे वाजता म्हणजे आम्ही चार वाजतापासून इथं दहा आलो, आज दहा वाजता इथं रात तिथून आम्ही हल्लो नाही. हा, त्या शटर जसं त्या तसं बंद करून ठेवलं. हे कोणती पब्लिक आहे आणि हे कोणतं वाटप आहे? का गरीबाने काय हे लाल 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 लालच दाखवत आहे का इथं? जीव निघून चालला इकडं, उपाशी तपाशी आमचा. पाणी पियाले नाही का, खायले नाही इथं, काय करणार आहे माणूस?
ते फेसबुक वर पाठवा सगळा. मरून चाललं इकडं. जीव पाहिल मगानी असा घाबरला असा तिथं बसली मी त्यावेळेस मार आणि पाणी गिनी आणून दिलं लोक पोरानं. तरी बसा, लाईन लावा, लाईन लावा, बापाची तुमची लाईन. हे कोणती रांग होईल, हे कोणती लाईन होईल, हे कोणतं वाटप होईल. ब- हा, अकरा वाजेपर्यंत दहा वाजता आम्ही तिथं येऊन बसलो. ति- तिथून असं एक पाऊल आम्ही समोर सरकलो नाही. आम्ही तिथं दहा वाजतापासून आहोत, चार वाजतापासून इथं शेकोट्या शेकले आम्ही. हा
केस पाहिजे नाही फक्त.
काय जवळ का खेड्या खेड्यात आलो ना तिकीट भाडं.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.